हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची नाश्त्याची तयारी. तर झालं काय, रात्री मी मिग मूग भिजत घातले होते आणि नाश्त्याला बनवायचे होते मुगाचे डोसे. निम्मेच मूग भिजले आणि निम्मे मूग तुम्ही बघितलं असेल आता काहीच भिजले नाही ते. असं का झालं आता काय माहिती. आणि मी लवकर पण भिजत घातले होते, साडेनऊ साडेनऊ दहा वाजता घातले होते आणि सकाळी बनवते तर काय वरचे वरचे मूग भिजले आणि खालचे मूग तसेच राहिले. त्यामुळे मी असं ठरवलं की नाश्त्याला बनवायचे होते मुगाचे डोसे. तर मी काय केलं, त्याचे दोन ते तीन डोसे झाले असते, त्यामुळे मी संचितला टिफिनला द्यायचं ठरवलं आणि नाश्त्याला केली चहा चपाती. तर इथं बघू शकता आपला मस्त असा चहा तयार झाला आहे आणि तुम्ही सगळेजण या चहा प्यायला, नाश्ता करायला. नाश्ता करून घेतला आणि नंतर आता मुगाचे डोसे बनवते. तर ज्यांच्याजवळ कोणाजवळ नॉनस्टिकचा पॅन नसेल तर त्यांनी माझ्यासारखं करायचं. आता मी काय केलं आहे, माझ्याजवळ चपात्यांचा दोन तवा आहे, त्यातला एक तवा मी खास डोशासाठीच केला आहे, त्याला कसलंच घासायचं नाही. ज्यावेळेस आपण काय पण वापरून झालं की डोसे करून झाले की फक्त धुवून ठेवायचा. असं केलं की मग तो अगदी नॉनस्टिकचा पॅन कसा असतो सेम तसाच होतो, फक्त एवढंच की घासायचं नाही. घासले की मग ते नॉनस्टिकचा पॅनसारखं नाही वापर होत. त्यामुळं त्यामुळं हा तवा जो आहे तो जास्त करून मी डोसे वगैरेच करायला करत असते. कधी तर एखाद्या टायमिंगला चपात्या पण बनवते, पण जास्त करून डोसेच असतात. तर इथं बघू शकता मग मूग बारीक करताना मी त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हे सगळं मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं, थोडंसं मीठ मिक्स केलं. नंतर तव्याला एक दोन वेळा तेल लावलं, पाणी ओतलं, म्हणजे असा पाण्याचा शिंतोडा मारला आणि एका कपड्याने पुसून घेतलं. मग तवा कसा थोडासा सेट होतो डोशांसाठी. तरी पण पहिला डोसा काही इतका छान प्रॉपर होत नाही, दुसरे नंतरचे छान डोसे होतात. मग डोसा छान व्यवस्थित मी पसरून घेतला, त्याच्यावर कांदा, टोमॅटो, गाजर असेल तर गाजर पण खिसून घालायचं. नंतर कोथिंबीर आणि थोडासा पनीर मसाला किंवा चाट मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा पावभाजी मसाला, ह्या तिन्हीतलं कुठला तरी एक मसाला टाकायचा. सगळ्यात जास्त म्हटलं तर पावभाजी मसाला खूप भारी लागतो. आता माझ्याजवळ नव्हता पावभाजी मसाला, त्यामुळे मी पनीर मसाल्याचं हे वरून असा थोडासा लावला होता आणि मस्त असा आपला डोसा तयार करून घेतला. पहिला डोसा काही एवढा छान झाला नाही, दुसरा बघू शकता किती छान झाला आहे. चला या पटकन खायला. संचितला स्कूलला सोडायला आले तर काय होळीची तयारी होती, कलर ठेवले होते, हॅप्पी होली असं लिहिलं होतं. आणि नंतर घरी येऊन बाकीची कामं वगैरे सगळी करून घेतली आणि नंतर
Happy Holi.
<laughs> Happy Holi. ओयू मग डान्स केला.
स्कूलमधून घरी आल्यानंतर दुपारचं जेवण केलं होतं. इथं जे शिजली नव्हती डाळ, त्यामुळं काय भिजली नव्हती, त्या डाळीची मी आमटी बनवली, भात, रोटी आणि तिळाची चटणी. नंतर जेवण झाल्यानंतर थोडा आराम केला, भांडी घासून घेतली, कट्टा पुसून घेतला आणि नंतर मग थोडासा आराम केल्यानंतर संचितच्या एक्झामची थोडीशी तयारी करून घेतली. आणि आता काय चाललंय संध्याकाळच्या चहाची तयारी. मग सगळं आता चहाचा चहाचं कसं दोनच कप चहा असतात. संचित तर काही चहा वगैरे पित नाही आणि तसं पण लहान मुलांना चहा पाजायचाच नसतो. असं तुम्ही पण बरेच जण म्हणताय की संचितला चहा चपाती पण देत जाऊ नको, पण संचित चहा चपाती फक्त चहा बुडवून असं खातो, असं पीत वगैरे काही चहा नाही, त्यामुळं तेवढं चालतं. आणि बरेच जण म्हणतो ते चहा चपाती हेल्दी नसते असं तसं, पण आता आम्ही पण काही रोज खात नाही, कधी तर असते, कधी तर म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळा तर असते. आणि संचितला आवडते पण खायला, त्यामुळं करत असते अधूनमधून. आता इथं चालले माझं चहाला तर ठेवले सगळी तयारी, पण लायटर कुठे गेला ते लायटर शोधत होते मी. आता लायटर तर सापडला आणि आता मस्त असा चहा बनवायचा. पण माझं होते काय माहिती, दूध तर चांगलं आहे तरी पण कधी कधी माझा संध्याकाळच्या वेळेस चहाच फुटतो. असं का बरं होतं तर मला पण काय माहिती नाही. आता इथं तर बघू शकता मी दुधाचा चहा मस्त असा तयार केला होता, चहापत्ती टाकली होती, अद्रक, नंतर साखर वगैरे थोडी घातली होती. आणि नंतर काय झालं काय माहिती, उकळी आली आणि मी नंतर जवळून असं बघितलं तर मला असं वाटलं की चहा खराब होते, कारण त्याचा आवाज थोडा वेगळाच येतो की धड धड थूट फूट असा काहीतरी आवाज येत होता. नंतर मी थोडंसं वाकून त्याच्यामध्ये बघितलं तर चहा असा थोडासा खराब होते असं मला जाणवलं. त्यामुळं त्यामुळं म्हटलं जाऊ दे आता आपण कोराच चहा पिऊया म्हणून हे पातेलं आहे तर ह्याला असंच नीट व्यवस्थित जवळून बघितलं, अजून एकदा कन्फर्म केलं नक्कीच चहा खराब झाला आहे का. मग म्हटलं चला जाऊ दे आता आपला कोरा चहाच पिऊया. त्यामुळं मग काय केलं मी ते तसंच साईडला ठेवलं आणि कोरा चहा घेते. दूध तर खराब झालेलं नसतं पण चहा होतो कधी कधी खराब, असं का बरं होतं काय माहिती, आता मला पण माहिती नाही. गरमी तर तसं म्हणावं अशी नाही अजून, तरी पण चहाच होते खराब, दूध काय नाही झालं खराब असं आहे. संचित इथं मागं चालले पाण्यामध्ये खेळायचं काम. तर काय करतोय, बलून आहेत त्याच्या बड्डेला आणलेले बलून, त्यातले आहेत थोडेफार शिल्लक स्टॉक आहे अजून. मग त्या शिल्लक स्टॉकचं काय करतोय, बलून घेऊन येणार, त्याच्यामध्ये पाणी भरणार आणि ते फ्रीझरमध्ये ठेवतो आणि बर्फ तयार झाले की मग त्याच्याबरोबर खेळत बसणार. हे असंच सध्या संचितचं खेळायचं काम चालू आहे. मग नंतर काही कोरा चहा पिले. कोरा चहा पिल्यानंतर चपात्याचं पीठ मळून तर घेतलं होतं, सकाळीच होतं म्हणजे सकाळचंच पीठ होतं. त्याच्या मी आता संचितसाठी चपाती बनवले आणि आमच्यासाठी रोट्या बनवते. नंतर बनवायचं आहे संचितला अंडा फ्राय बनवते, कुकरमध्ये अंडे पण उकडून घेतलेत मी. तर हे असं असतं. आणि नंतर स्वयंपाक करते तोपर्यंत असं मला वाटलं की माझा गॅस संपला काय, तरी पण अजून एकदा कन्फर्म केलं आणि आता बघा मी कशी गॅस जोडते ते.
तर खरं सांगायचं झालं तर मला गॅस काही जोडताच येत नव्हता. मग ते जायच्या अगोदर मला त्यांनी शिकवलं होतं. म्हणजे असंच म्हणले होते की तू शिकून घे, मी कधी ऑफिसला वगैरे गेलो तर प्रॉब्लेम होईल नंतर, म्हणजे गेल्यावरच गॅस संपला, म्हणजे प्रत्येक वेळेस ते घरी असल्यावर संपत होता. आणि आता पण ते असते तर संध्याकाळचा स्वयंपाकाचं चालू होतं, त्यामुळे त्यांनी जोडला असता. पण मला शिकवलं होतं हे असं असं असतं करायचं, त्यामुळे मी दोन वेळाच जोडला होता ह्याच्या अगोदर. त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स नव्हता, थोडंसं आता गॅसचं म्हटलं थोडं रिस्की असते, त्यामुळे थोडी भीती वाटत होती मला. तसंच जोडलं, लागलं हाताला थोडंसं. आणि माझं आहे कसं, माझ्या हाताची स्किन खूप जास्त पातळ आहे, त्यामुळं मला लागतं जास्त आणि पटकन ते स्किन अशी पातळ असल्यामुळे लगेचच काहीतरी लागतं आणि रक्त वगैरे येते. असा माझा थोडा प्रॉब्लेम आहे स्किनचा. आज पण सांगायचं झालं तर सगळी भांडी वगैरे घासाय घेतली होती आणि ते भांड्याचा डबा म्हणजे काय ते काय लागण्यासारखा नाही, तरी पण तो डबा लागला आणि त्यातून पण रक्त येत होतं थोडंसं. तर गॅस लागला, डबा लागला, त्यामुळे एकाच हाताला दोन वेळा दोन ठिकाणी लागले मला. तरी असं आहे, पातळ स्किन असल्यावर थोडंसं नकोच वाटतं. आणि मग ते अशी घट्ट अशी स्किन असली कसं काय पण लागू द्या, काय लागत नाही काय नाही. माझी तशी हाताची तोंडाची सगळी स्किन पातळ आहे, त्यामुळे उन्हात जरी गेलं तर लाल लगेच होते तोंड माझं. आणि पातळ स्किन नसावी, पण पातळ स्किन असले की असं म्हणतात की नंतर असं सुरकुत्या वगैरे लगेच चेहऱ्यावर पडतात, असं आहे नंतर वय वगैरे झाल्यानंतर. पण आता आहे, त्याला काय करायचं. तर हे असं आहे. आता चालले अंडा करी बनवायचं काम. आणि मी म्हणलं पण होतं तुम्हाला माझा गॅस संपला की मी तुम्हाला सांगेन. सांगायचं काय आता तुम्ही बघितला पण, कारण स्वयंपाक चालू होता त्याच वेळेस गॅस न नेमका संपला.
आणि कधी सांगितलं होतं बरं मी, डिसेंबरमध्ये जोडला होता. डिसेंबरच्या तेवीस का चोवीस तारखेला संपला, जोडला होता गॅस. आणि आता मार्च, मार्चचे चांगले किती तारीख आज, म्हणजे एक किती तारीख आहे बघू आपण, माझ्या पण लक्षात नाही. म्हणजे बावीस तारखेला गॅस आहे तर जोडला. म्हणजे बघा तुम्ही किती महिने गेला मला गॅस. तर हे आहे असं पटपट पटपट स्वयंपाक जरा हलवून केला की गॅसची बचत आहे तर होती, असं मला तरी वाटतं. खूप निवांत असा स्वयंपाक केला की मग गॅस तर जाणारच असं आहे. आणि मी असं गॅसची बचत वगैरे करायसाठी नाही करत, मला कसं पटकन स्वयंपाक करायची सवय आहे, त्यामुळे मी पटपट पटपट आपला स्वयंपाक करत असते आणि निवांत आपलं बसायचं. तर इथं बघू शकता मस्त असे अंडा फ्राय तयार झाले. चला तर या पटकन जेवण करायला.